कागल तालुक्यातील शेंडूर इथं तलावा शेजारील ओढ्यात तरुणांनी सहा फूट लांबीची मगर पकडली. शनिवारी मध्यरात्री पकडलेली ही मगर आज वनविभागाच्या ताब्यात देण्यात आली. सुमारे चार ते पाच वर्षाची ही मगर असून तिची पूर्ण वाढ झाली आहे. वनविभागानं या मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडलं.
शेंडूर इथल्या अवधूत सुतार आणि वैभव शनिवारी रात्री शेतीकामाच्या निमित्तानं तलाव परिसरात गेले होते. यावेळी जाधव ओढ्यात त्यांना मगर दिसली. त्यांनी ही माहिती गावातील प्राणी मित्रांना दिली. रात्री चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर प्राणी मित्रांनी मगरीला सुरक्षित पकडून गावात आणलं. अनेक जण रात्री अपरात्री शेतीच्या कामासाठी शेतात जातात. मगर पकडल्याची माहिती पसरताच मगरीला पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. प्राणी मित्रांनी मगर पकडल्याची माहिती वनविभागाला मिळाल्यानंतर कापशीचे वनपाल आप्पासाहेब बुरटे, वनरक्षक सागर मांढरे, वनसेवक दत्तात्रय टिकले आणि रवींद्र पोवार यांनी आज सकाळी शेंडूर गावाला भेट दिली. तसंच प्राणी मित्रांनी पकडलेली मगर ताब्यात घेतली. सुमारे चार ते पाच वर्षाची आणि सहा फूट लांबीची ही मगर पूर्ण वाढ झालेली आहे. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही मगर Kolhapur इथल्या वन्यजीव बचाव पथकाच्या ताब्यात दिली. यावेळी वन्यजीव पथकातील अक्षय कांबळे, अमोल चव्हाण, प्राणीमित्र ओंकार पाटील, पंडित मेटे, कृष्णात एलुगडे, पोपट चव्हाण उपस्थित होते.